स्वारगेट बसस्थानकामध्ये शिवशाही बसमध्ये एका तरुणीवरती बलात्कार केल्याची घटना घडली होती आणि या प्रकरणामधील फरार आरोपी सराईत गुन्हेगार दत्तात्रय गाडे याला पकडण्यात पोलीस पथकाला यश आलंय. त्यानंतर श्रेयवाद सुरू झाला. मात्र या कारवाईमध्ये राहुरी येथील भूमिपुत्र पोलीस कर्मचारी संजय जाधव यांचा सिंहाचा वाटा आहे. काय आहे नेमका प्रकार, पाहूयात. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. चार पाच दिवसांपूर्वी पुणे शहरामध्ये स्वारगेट बसस्थानकामध्ये शिवशाही बसमध्ये एका सव्वीस वर्षीय तरुणीवरती बलात्कार झाल्याची घटना घडली होती आणि या प्रकरणामधील फरार आरोपी सराईत गुन्हेगार दत्तात्रय गाडे याला पकडण्यात पोलीस पथकाला यश आलंय आणि त्यानंतर श्रेयवाद सुरू झाला. मात्र या कारवाईमध्ये राहुरी येथील भूमिपुत्र पोलीस कर्मचारी संजय जाधव यांचा सिंहाचा वाटा आहे. पुणे शहरामधील स्वारगेट इथे बलात्काराची घटना घडल्यानंतर स्वारगेट पोलिसांबरोबरच पुणे ग्रामीण गुन्हे शोध पथक आरोपी दत्तात्रय गाडे यांचा कसून शोध घेत होतं. आरोपी दत्तात्रय गाडे यानं पुणे अहिल्यानगर रोडवरती वीस ऑक्टोबर दोन हजार एकोणावीस रोजी दुपारी न्हावरा फाटा ते चौफुली रोडवरती एका महिलेला चौफुला इथे सोडतो असं सांगून करडे घाटाच्या पुढे गेल्यावरती महिलेच्या पर्समधील अडतीस हजार रुपये किमतीचे दागिने चोरून नेले होते. याबाबत शिरूर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल झाल्यानंतर शिरूर पोलीस ठाण्याचे तत्कालीन पोलीस हवालदार संजय जाधव आणि संजय साळवे यांनी तपास करून आरोपी दत्तात्रय गाडे याला गजाआड देखील केलं होतं. या आरोपीकडनं अनेक चोरीचे गुन्हे उघडकीस येऊन त्याच्याकडनं सुमारे चार लाख सत्याऐंशी हजार सहाशे पन्नास रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि सहा लाख रुपये किमतीची स्विफ्ट गाडी असं एकूण दहा लाख सत्याऐंशी हजार सहाशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला होता.
त्यामुळे संजय जाधव यांना आरोपी दत्तात्रय गाडे याची बऱ्यापैकी ओळख होती. तो त्यांना चांगल्या प्रकारे ओळखत होता. याचा फायदा घेत संजय जाधव यांनी पुणे ग्रामीण गुन्हे शोध पथकामधील वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुनाट इथे जाऊन सहकाऱ्यांच्या समवेत आरोपीचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. ड्रोनच्या साह्यानं शोधत त्याला माईकवरनं आवाज देत, मी पोलीस संजय जाधव आहे, तू स्वाधीन हो, पळून जाऊ नको, असं विश्वासात घेऊन त्याला आवाहन करण्यात आलं. आरोपीनं पोलीस संजय जाधव यांचा आवाज ओळखताच तात्काळ पोलीस संजय जाधव यांच्या मोबाईलवरती त्यानं फोन केला आणि मी उसाच्या बाहेर येऊन हजर होतो असा प्रतिसाद देखील दिला. थोड्याच वेळात बाहेर येत जाधव साहेब मी बाहेर आलोय असं ड्रोनकडे पाहून तो ओरडत होता. तो बाहेर आल्यानंतर स्वारगेट पोलिसांनी त्याला पकडून पुढील कारवाईसाठी त्याला पुणे इथे नेण्यात आलं. आरोपी दत्तात्रय गाडे उसामधनं बाहेर आल्यानंतर तातडीनं स्वारगेट पोलिसांनी त्याला ताब्यात घेत स्वतःचीच पाठ थोपटून घेण्याचा प्रयत्न केलाय. तसेच गुन्हा घडल्यानंतर शिरूर पोलीस स्टेशन यांनी तातडीनं न कळवल्यानं आरोपी पकडण्यास वेळ गेला होता, नाहीतर आरोपी तात्काळ गजाआड झाला असता. आरोपी दत्तात्रय गाडे यानं पोलीस हवालदार संजय जाधव यांच्या आवाहनाला प्रतिसाद देऊन उसामधनं तो बाहेर आला होता. दरम्यान सध्या पुणे ग्रामीण शोध पथकामध्ये कार्यरत असलेले पोलीस हवालदार संजय जाधव हे मूळचे राहुरी तालुक्यातील टाकळीमिया येथील रहिवासी आहेत. ते दोन हजार सहापासनं पुणे जिल्ह्यामध्ये पोलीस दलामध्ये कार्यरत आहेत. दोन हजार सोळा ते दोन हजार बावीस दरम्यान त्यांनी शिरूर पोलीस ठाण्यामध्ये नोकरी केली आहे. सध्या ते एक वर्षापासनं पुणे ग्रामीण शोध पथकामध्ये कार्यरत आहेत. आरोपी दत्तात्रय गाडे याला पकडण्यामध्ये संजय जाधव यांचा सिंहाचा वाटा आहे. संजय जाधव यांच्या कारवाईचे शिरूर तालुक्यासह राहुरी तालुक्यातील नागरिकांकडून मोठं कौतुक होत आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.